महाराष्ट्राचा फेटा हे केवळ वस्त्र नाही, तो आहे अभिमान, तो आहे परंपरेचा मुकुट आणि आता तो बनतोय रोजगाराची नवी ओळख. वाशिमचे रवींद्र काळे यांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत राजश्री फेटा नावाचा उद्योग सुरू केला आणि मराठमोळ्या शिरपेचात गुंफलं स्वप्नांचं कापड आणि संस्कृतीची वीण. लग्नसराई, स्वागत समारंभ, पारंपरिक सोहळे सगळीकडे मागणी वाढते राजश्री फेट्याची, जिथे आहे ऐंशीहून अधिक डिझाईन्स, स्थानिक महिलांचा हातभाग आणि एक ब्रँड बनवण्याची उर्मी.
वाशिमचे सुपुत्र रवींद्र काळे यांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचा लाभ घेत रोजगारासोबतच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेला बाजारपेठेत मानाचं स्थान मिळवून देण्याची कामगिरी केली आहे. स्वतःचा व्यवसाय उभा करण्याच्या प्रयत्नात असलेल्या रवींद्र काळे यांनी जिल्हा उद्योग केंद्राकडून रीतसर प्रशिक्षण घेतलंय. अर्थात व्यवसाय उभा करण्यासाठी त्यांना निधीची गरज होती आणि अशातच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमानं त्यांना मोलाची साथ दिली. या कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी राष्ट्रीयकृत बँकेकडून तब्बल पंचवीस टक्के सबसिडीनं पाच लाख रुपयांचं अर्थसहाय्य मिळवलं. याच अर्थसहाय्यातून त्यांनी आपल्या व्यवसायासाठी लागणारं कापड आणि कच्च्या मालाची खरेदी केली आणि दिमाखात राजर्षी फेटा उद्योगाची मुहूर्तमेढ रोवली. आज त्यांचा हा व्यवसाय महाराष्ट्राच्या परंपरेला आधुनिक बाजारात पुन्हा मानाचं स्थान मिळवून देणारा एक अभिनव प्रयत्न ठरलाय.
मला जिल्हा उद्योग केंद्रामार्फत आणि तसेच एम सी डी या विभागामार्फत P M E G P या योजनेची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने मला पाच लाख एक हजार दोनशे रुपये कर्ज मंजूर झाले आणि त्याचा मी उपयोग करून माझा उद्योग आज मी मुबलक प्रमाणात कच्चा माल तसेच माझे जे सोबत कर्मचारी का कामगार आहेत यांचे पण रोजगार यांना देऊ शकलो. सोबतच माझ्या रोजगारामध्ये दोन गोष्टीची वाढ करू शकलो. थोड्या प्रमाणात मला या पैशांचा शंभर टक्के उपयोग झालेला आहे.
आज त्यांच्या ब्रँडखाली तब्बल ऐंशी प्रकारचे फेटे तयार केले जातात. लग्नसराई असो वा कोणताही शुभ प्रसंग, या फेट्यांना ग्राहकांकडून प्रचंड मागणी असते. केवळ वाशिमच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यांमधूनही त्यांच्या फेट्यांची मागणी नोंदवली जाते. या वाढत्या मागणीमुळेच रवींद्र काळे यांनी वाशिम शहरातच एकाच वेळी दोन प्रतिष्ठानं थाटलीत. महत्त्वाचं म्हणजे या उद्योगाच्या वाढत्या पसाऱ्यानं स्थानिकांना, विशेषतः महिलांना रोजगाराचा एक नवा आणि सन्मानाचा मार्ग उपलब्ध करून दिलाय. आज फेटा बांधणी, शिवणकाम आणि विक्रीत अनेक महिला काम करतायत.
पहिले शेतात जात होती, पण आता राजूभाऊ फे- फेटा मेकर यांनी दुकान इथं चालवलं आमच्या गल्लीत, तर इथं रोजगार लागला आम्हाला. कपडा तयार करते, शिलाई मारते, प्रेस करते. कधी पहिले पहिले दीडशे रुपये रोज होता, आता दोनशे केला, आता दोनशे तीनशे झाला.
ग्राहकांकडून देखील त्यांच्या फेट्यांबद्दल समाधान व्यक्त होत आहे आणि हेच या उद्योगाचं खरं यश ठरलंय. त्यामुळेच तर महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे वाशिम जिल्हा प्रकल्प अधिकारी गौरव इंगळे यांनी रवींद्र काळे यांच्या या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक केलंय.
उद्योग संचालनालय, महाराष्ट्र शासन यांची महत्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अर्थातच सीएमईजीपी योजना, या योजनेचा लाभ घेत वाशिम जिल्ह्यामध्ये प्रथमतःच राजर्षी फेटा मेकर हा उद्योग सुरू झालेला आहे. या उद्योगातून ते स्वतःही रोजगार ते मिळवलेला आहे त्यांनी आणि त्यांच्या परिवारातील सदस्या व्यतिरिक्त आणखीन पाच ते सहा लोकांना त्यांनी रोजगार दिलेला आहे. खऱ्या अर्थाने वाशिम सारख्या आकांक्षी जिल्ह्यामध्ये या पद्धतीचा उद्योग उभा करून त्यांनी आपल्या उद्योग विभागामध्ये एक चांगलं आदर्श निर्माण केलेला आहे.
रवींद्र काळे यांच्या या प्रयत्नानं आपल्या वैयक्तिक आर्थिक प्रगतीला इतरांसाठी रोजगार निर्मितीची जोड देणं शक्य असल्याचा आणि त्याचवेळी आपल्या परंपरा अभिमानानं नव्या पिढीपर्यंत पोहोचवता येत असल्याचा प्रेरणादायी संदेश आपल्यासारख्या अनेकांपर्यंत पोहोचवलाय हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश राजे, वाशिम.
कार्यक्रमामध्ये आता घेऊया एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा वास्तविकता यशाची, जिथे घडते वास्तविकतेतून यशाची वाटचाल.